नमस्कार मंडळी, टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. माझं नाव आहे गौरी आणि मला घरात अवेलेबल असलेल्या साहित्यांपासून काहीतरी इंटरेस्टिंग बनवण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे. त्यामुळे आज मी तुमच्यासाठी अशीच एक इंटरेस्टिंग आणि सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे, जिचं नाव आहे मटार पुरी. हिरव्या वाटाण्यांपासून बनवलेली ही पुरी बनवायला अतिशय सिंपल आहे आणि भयंकर टेस्टी आहे. त्यामुळे तुम्हीही एकदा नक्की बनवून पहा. चला तर मग पटकन रेसिपी बनवायला घेऊ. आधी आपण पुऱ्यांची कणिक मळून घेऊ. त्यासाठी मी परातीमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. फक्त गव्हाच्या पिठाऐवजी आपण एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आता आपल्याला तीन ते चार चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला छान मऊ कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे आणि मी आता परातीमध्ये एक चमचा तेल टाकत आहे आणि हे तेल आपल्याला कणकेमध्ये छान मुरवून घ्यायचं आहे आणि ही कणिक आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी अशीच भिजत ठेवायची आहे, म्हणजे ती छान मऊ होईल आणि आपल्या पुऱ्यासुद्धा खूप मऊ होतील. कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण हिरव्या वाटाण्यांचं सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी हिरवे वाटाणे टाकायचे आहेत, लसूण टाकायचा आहे. नंतर मी तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, एक चमचा मी जिरा पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा धना पावडर टाकलेली आहे. याऐवजी आपण डिरेक्टली जिरा आणि धने टाकू शकतो. एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि आपण जे बारीक करून घेतलेलं हिरवा वाटाण्यांचं सारण आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडं घट्ट होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. सारण घट्ट झालं की गॅस बंद करायचा आणि ते थंड होऊ द्यायचं आहे. सारण थंड झालेलं आहे आणि आता आपण त्याची पुरी बनवून घेऊया. मी कणकेचा एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याचा आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे.
उंडा बनवून झाला की त्याच्यामध्ये अशा प्रकारे हिरव्या वाटाण्याचं सारण भरायचं आहे आणि तो उंडा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता उंड्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि त्याची पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी अगदी आपल्याला हलक्या हाताने लाटायची आहे, म्हणजे त्याचं सारण बाहेर येणार नाही. मी चार पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि या आता आपण तळून घेऊया. मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला पुरी त्याच्यामध्ये टाकायची आहे. पुरी दोन्ही साईडनी मस्त गोल्डन कलरची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. असंच मी बाकी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि यातली एक पुरी मी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि तुम्ही बघू शकता की आपल्या पुऱ्या खूप मऊ झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये मस्त सारण भरलं गेलेलं आहे. माझा मुलगा हिरवा वाटाणा अजिबात खात नाही, पण या पुऱ्या त्यांनी खूप आवडीने खाल्ल्या. त्यामुळे जर तुमच्याही घरी अशी सिच्युएशन असेल तर अशा प्रकारच्या पुऱ्या नक्की बनवून पहा आणि कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. Bye bye.